बऱ्याच वेळा बहिणींचे लग्न झाल्यावर जेव्हा बहीण सासरी जातात आणि बऱ्याच वर्षांनंतर किंवा असे जे कोणी आपल्या महिला मंडळ असतं घरातलं, हे बऱ्याच वर्षांनी आता हिस्से मागायला लागले, तर त्यांना हिस्सा मिळू शकतो का? हिस्सा मिळाला पण जर वडिलांवर कर्ज असेल तर ती वडिलांवर कर्ज फेडण्याची जबाबदारी ही फक्त एकट्या त्या मुलांची किंवा त्या भावांची असते का? वडिलांवरची कर्ज फेडण्याची जबाबदारी मुलींची नाही का? किंवा मुलींना तो कायदा लागू पडत नाही का? मुलींसाठी खर्च शिक्षणाला केलेला असतो, लग्नासाठी केलेला असतो, पण ज्यावेळेस मुलांवर किंवा वडिलांवर जे कर्ज असतं ते सगळे मुलं फेडतात, त्यासाठी ते कर्ज फेडण्यासाठी मुली जबाबदार नाहीत का? असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडले असतील, तेच आपण आज बघणार आहोत. तर आपण आज बघणार आहोत हिंदू वारसा कायदा 1956 म्हणजेच Hindu succession act 1956 यामधली जी काही कलमं आहेत आणि त्यात झालेल्या सगळ्या ज्या अमेंडमेंट आहेत त्या आपण बघणार आहोत. तर बरेच वेळा असं होतं की मुलींचे आपण लग्न लावून देतो, मुली आपल्या सासरी जातात आणि सासरचे काही वर्षांनी त्यांच्यावर दबाव टाकतात किंवा मुलींनाही असं वाटतं की आपल्याला आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये काही हिस्सा मिळाला पाहिजे. वडील जर चांगली संपत्ती असेल आपल्या वडिलांच्या घरी तर आपल्यालाही त्यातला काहीतरी हिस्सा मिळाला पाहिजे, हे मुलींना बरेच वेळा वाटतं. आणि त्यातून घरात एक वादंग वाद उभा राहतो आणि भाऊ आणि बहिणीमध्ये हे वाद चालू होतात आणि ते पार कोर्ट कचेरी आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टपर्यंत जातात आणि असेच बरेचसे वाद हे प्रॉपर्टीचे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेले आहेत. त्यामध्ये 2005मध्ये बऱ्याचशा अमेंडमेंट झालेल्या आहेत, ज्या की हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956मध्ये झालेल्या आहेत. 2005मध्ये एक अमेंडमेंट झाली होती ज्यात सांगितलं होतं की मुलींना मुलांच्या बरोबरीचा हिस्सा त्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मिळाला पाहिजे. म्हणजे जर 10 एकर, 15 एकर किंवा 20 एकर कितीही शेत किंवा कितीही जरी प्रॉपर्टी वडिलांकडे असेल तर त्यातला मुलांना जेवढा हिस्सा मिळणार आहे तसाच हिस्सा हा त्या मुलींना मिळाला पाहिजे. हे अमेंडमेंट 2005 साली झालं आणि त्यात बरेचशा गोष्टी अशा अजून अमेंडमेंट करण्यात आल्या की वडील हयात असतील, वडील हयात नसतील आणि याच्या अगोदरही काही गोष्टी झालेल्या असतील तरी तो हिस्सा त्या महिलांना हा मिळालाच पाहिजे. हे 2005च्या त्या ॲक्टमध्ये नमूद करण्यात आलं आणि बऱ्याच अमेंडमेंट झाल्या. तर त्यानंतर vinita sharma vs rakesh sharma ही सुप्रीम कोर्टातली गाजलेली केस आहे, ज्यामध्ये हे डिसिजन अशाच पद्धतीने देण्यात आलं होतं. पण त्यामध्ये अजून एक चांगला निकाल लागला होता जो की त्या 2005च्या अमेंडमध्येच दिलेला आहे. तर 2005चं जे अमेंडमेंट झालं होतं त्यात सेक्शन 6 हे अमेंडमेंट झालं होतं आणि सेक्शन 6मधले A, B, C असे उपकलम जे असतात सबसेक्शन ते अमेंडमेंट झाले होते. त्यानुसार काय सांगतात हे सबसेक्शन ते आपण बघणं फार गरजेचं आहे. तर Section 6 the Hindu Succession Act 1956मधलं सक्सेशनचं section 6मधलं section A हे असं सांगतं की मुलींना मुलांच्या समान ही प्रॉपर्टीमध्ये हिस्से वाटणी झाली पाहिजे, हे कलम उपकलम ए सांगतं. त्यानंतर उपकलम जे बी आहे ते सांगतं की तुम्ही जर मुलांना जसे तुमच्या घरातला हिस्सा मानता तसंच मुलगी ही परकी न समजता मुलाला जी सोयीसुविधा आणि तुम्ही जो हिस्सा देणार आहात त्याच प्रमाणातला हिस्सा हा मुलींनासुद्धा मिळाला पाहिजे. हे सक्सेशनच्या सेक्शन 6मधील बी उपकलमात सांगितलेलं आहे. आणि मेन आपला मुद्दा असतो तो म्हणजे आता सेक्शन 6मधील उपकलम सी, ज्यामध्ये आता मेन गोष्ट सांगितलेली आहे. म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 नुसार सेक्शन 6मधील सबसेक्शन सीनुसार जर तुमच्या वडिलांवर कर्ज असेल आणि तुम्हाला मुलींना जर त्यात प्रॉपर्टी हिस्सा पाहिजे असेल तर त्या देयकाचे बंधक तुम्ही आहात. जर वडिलांवर तुमच्या कर्ज असेल तर ते कर्ज मुलांना फेडणं जसं बंधनकारक आहे, कारण ते प्रॉपर्टी घेणार आहे, तसं ते कर्ज मुलींना फेडणंसुद्धा बंधनकारक आहे. उदाहरणार्थ जर कर्ज वडिलांवर असेल, ते मुलं जर फेडत असतील, ते कारण प्रॉपर्टी घेणार आहेत, तर मुलींना जर प्रॉपर्टी पाहिजे असेल तर ते त्यांच्या वडिलांवरील जे लोन आहे हे मुलींनासुद्धा फेडावं लागणार आहे. याचं अमेंडमेंट झालेलं आहे त्या 2005मध्ये सेक्शन 6मधील सबसेक्शन सीमध्ये. आता उदाहरणावरून आपण हे बघून घेणार आहोत सगळं. तर उदाहरणार्थ राम ही व्यक्ती आहे ज्यांच्याकडे एक 100 एकर जमीन आहे, त्यांना 3 मुलं आहेत. 3 मुलं असताना त्यातल्या 2 मुली आणि एक मुलगा आहे. तर हिंदू वारसा कायदा 1956 आणि कलम सेक्शन 6च्या अमेंडमेंटनुसार तुम्हाला मुलीला जर त्या 100 एकरापैकी जर काही हिस्सा पाहिजे असेल तर त्यांनी पहिले आपल्या वडिलांना विचारणं गरजेचं आहे की तुमच्यावर कर्ज काय, आणि त्या वडिलांवर जर 10-20 लाख रुपये काही कर्ज असेल तर ते तिघां मिळून म्हणजे 2 भाऊ आणि बहिणी मिळून ते कर्ज पहिले फेडून त्यानंतरच तो जो कायदा आहे तो लागू होईल आणि त्या मुलींना आपल्या त्या कर्जामध्ये, त्या शेतामध्ये, त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळेल. असं सगळं हिंदू सक्सेशन ॲक्ट हा अमेंडमेंट झालेला आहे. तर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि नवीन व्हिडिओ कशावर बनवावं हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.